नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलवर तुमचं. यंदा कामिका एकादशीचे व्रत कधी आहे जाणून घ्या. शुभ मुहूर्त, योग आणि महत्त्व. जुलै महिन्यामध्ये कामिका एकादशीचे व्रत पाळले जाते. या व्रताला विशेष महत्त्व आहे. यावेळी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. जाणून घ्या कामिका एकादशीचे व्रत कधी आहे, शुभ मुहूर्त काय, योग आणि महत्त्व. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक तिथी आणि दिवसाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन तिथी येतात, एक शुक्ल पक्षामध्ये तर दुसरी कृष्ण पक्षामध्ये. प्रत्येक तिथीला स्वतःचे असे विशिष्ट महत्त्व प्राप्त झाले आहे. परंतु वर्षामध्ये येणाऱ्या 24 एकादशीपैकी कामिका एकादशीला विशेष महत्त्व आहे, कारण ही तिथी श्रावण महिन्यातल्या कृष्ण पक्षात येते. या तिथीच्या दिवशी भक्तांनी अगदी मनोभावे पूजा करून उपवास केल्यास भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. यावेळी एक कामिका एकादशीच्या दिवशी विशेष योग देखील तयार होत आहे. गुरुपुष्पयोग, सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग तयार होत आहे. त्यामुळे या दिवसाला आणखी विशेष महत्त्व झाले आहे. यंदा कामिका एकादशी कधी आहे, शुभ मुहूर्त काय, योग आणि महत्त्व जाणून घेऊया. कधी आहे कामिका एकादशी? पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीची सुरुवात रविवार 20 जुलै रोजी सुरू होत आहे. एकादशी तिथीची सुरुवात रविवारी 20 जुलै रोजी दुपारी 12:12 वाजता होणार आहे आणि या तिथीची समाप्ती सोमवार 21 जुलै रोजी सकाळी 9:38 वाजता होईल. उदय तिथीनुसार कामिका एकादशीचे व्रत सोमवार 21 जुलै रोजी पाळले जाणार आहे. कामिका एकादशी शुभ योग. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला वृद्धी आणि ध्रुव योग एकत्रितपणे तयार होत आहे. यासोबतच इतर अनेक योग तयार होत आहे. असे म्हटले जाते की या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने भक्तांवर धनदेवतेचा आशीर्वादाचा वर्षाव होतो. भक्ताने यावेळी अंघोळ झाल्यानंतर ध्यान करावे, तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. कामिका एकादशीला कशी करावी पूजा? कामिका एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर चौरंगावर कापड पसरवून भगवान विष्णूंच्या मूर्तीची स्थापना करावी. नंतर पिवळी फुले, धूप किंवा चंदन अर्पण करावे. नंतर नैवेद्य दाखवावा.
यावेळी तुळशीच्या पानांना विशेष महत्त्व असल्याने पूजेमध्ये त्यांचाही समावेश करावा. पूजा करून झाल्यानंतर विष्णूच्या मंत्राचा जप आणि सहस्रनामाचे पठण करावे. हे सर्व झाल्यानंतर आरती करून घ्यावी आणि केशर किंवा मखनाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. कामिका एकादशीचे महत्त्व. कामिका एकादशीचे व्रत हे भगवान विष्णू यांना समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. पुत्रदा एकादशीचे व्रत संतती प्राप्तीसाठी विशेष करून पाळले जाते. तसेच कामिका एकादशीचे व्रत पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी केले जाते अशी मान्यता आहे. कामिका एकादशीच्या दिवशी तुळस, शंख आणि गंगाजलाने भगवान विष्णूंची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशी कामिका एकादशी व्रत म्हणून ओळखली जाते. कामिका एकादशी व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश करते असे मानले जाते. कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या गदा धारण केलेल्या रूपाची पूजा केली जाते. गंगा, काशी, नैमिषारण्य आणि पुष्करमध्ये स्नान केल्याने जे फळ मिळते ते भगवान विष्णूंची पूजा केल्याने प्राप्त होते. कुरुक्षेत्र आणि काशीमध्ये सूर्य आणि चंद्रग्रहणावर स्नान करून सागर जंगलासह पृथ्वी दान करून जे फळ प्राप्त होत नाही ते भगवान विष्णूंची पूजा करून प्राप्त होते. जे श्रावणात देवाची पूजा करतात, सर्व देवता, गंधर्व आणि सूर्य इत्यादी त्यांची पूजा करतात. अर्थात ज्या लोकांना पापांची भीती वाटते त्यांनी कामिका एकादशीचे व्रत करावे आणि भगवान विष्णूंची पूजा करावी. या एकादशीचे व्रत आणि भगवान विष्णूंची उपासना पापाच्या चिखलात अडकलेल्या आणि जगाच्या महासागरात विसर्जित झालेल्या मनुष्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. पापांपासून मुक्त होण्याचा यापेक्षा चांगला मार्ग नाही. जे लोक या एकादशीला भक्तिभावाने भगवान विष्णूला तुळशी दल अर्पण करतात ते या एकादशी या जगातील सर्व पापांपासून दूर राहतात. भगवान विष्णू तुळशीच्या ढालाप्रमाणे रत्न, मोती, रत्न आणि दागिने इत्यादी प्रसन्न नाहीत. तुळशीचे पूजेचे फल 4 तोळे चांदी आणि 1 वजन सोन्याचा दान करण्याइतके आहे. तुळशीच्या रोपाचे सिंचन सर्व मानवी दुःख नष्ट करते. सर्व पापे केवळ दृष्टीने नष्ट होतात आणि व्यक्ती स्पर्शाने शुद्ध होते. चित्रगुप्त सुद्धा दीपदानाचे महत्त्व आणि कामिका एकादशीच्या रात्री जागरणाचे फळ सांगू शकत नाही. जे या एकादशीच्या रात्री देवाच्या मंदिरात दिवा लावतात त्यांचे पूर्वज स्वर्गात अमृत पितात आणि ते तूप किंवा तेलाचा दिवा लावतात ते 100 कोटी दिव्यांनी प्रकाशित झाल्यानंतर सूर्य जगात जातात. ब्रह्माजी म्हणतात की हे नारद, ब्रह्महत्या आणि भ्रूणहत्या इत्यादी पापांचा नाश करणाऱ्या या कामिका एकादशीचे व्रत करावे. जो माणूस श्रवणाने कामिका एकादशीचे व्रत ऐकतो आणि वाचतो तो सर्व पापांपासून मुक्त विष्णू लोकात जातो. कामिका एकादशीची व्रत कथा. एका गावामध्ये एक वीर क्षत्रिय राहत होता. एका देवाशी काही कारणामुळे त्याचे एका ब्राह्मणासोबत भांडण झाले आणि त्यामध्ये त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला. आपल्या हातून मेलेल्या त्या ब्राह्मणाचा अंत्यविधी करण्याची इच्छा त्या क्षत्रियाने व्यक्त केली, परंतु इतर ब्राह्मणांनी त्याला परवानगी दिली नाही. ब्राह्मणांनी त्याला तू ब्रह्महत्येचा दोषी आहेस असे सांगितले. पहिले तू या पापाचे प्रायश्चित्त घे आणि पापातून मुक्त झाल्यानंतर आम्ही तुझ्या घरी भोजन करू. यावर त्या क्षत्रियाने या पापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. तेव्हा ब्राह्मणांनी सांगितले की आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला भक्तिभावाने श्री विष्णूचे पूजन आणि व्रत करून ब्राह्मणांना अन्नदान दक्षिणा देऊन आशीर्वाद प्राप्त केल्यानंतर तुला या पापातून मुक्ती मिळेल. ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे क्षत्रियाने एकादशीचे व्रत केले. त्या दिवशी रात्री भगवान विष्णूने क्षत्रियांना दर्शन देऊन तुला या पापातून मुक्ती मिळेल. ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे क्षत्रियाने एकादशीचे व्रत केले. त्या दिवशी रात्री भगवान विष्णूने क्षत्रियाला दर्शन देऊन तुला ब्रह्महत्येमधून मुक्ती मिळाली आहे असे सांगितले. अशा प्रकारे कामिका एकादशीचे व्रत केल्यामुळे क्षत्रियाला पापातून मुक्ती मिळाली. कामिका एकादशीला काही विशिष्ट गोष्टी टाळणे महत्त्वाचे आहे, ज्यात खालील गोष्टींचा समावेश आहे. तांदूळ आणि धान्यापासून दूर राहा. कामिका एकादशीला तांदूळ किंवा तांदळासारखे धान्य खाणे टाळावे, कारण ते उपवासाच्या नियमानुसार योग्य नाही असे काही धार्मिक संकेत सांगतात. खोटे बोलणे किंवा कठोर शब्द वापरणे टाळा. कामिका एकादशीच्या दिवशी कोणालाही वाईट बोलणे किंवा खोटे बोलणे टाळावे, कारण यामुळे तुमचे व्रत भंग होऊ शकते असे सांगितले जाते. क्रोध टाळा. कामिका एकादशीला राग टाळणे आवश्यक आहे. शांत आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा असे धार्मिक ग्रंथामध्ये म्हटले आहे. मांसाहार आणि मद्यपान टाळा. कामिका एकादशीच्या दिवशी मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे टाळले पाहिजे. खोट्या गोष्टीपासून दूर राहा. कामिका एकादशीला खोट्या गोष्टीपासून दूर राहणे आणि सत्य बोलणे महत्त्वाचे आहे. गैरसमज किंवा वाद टाळा. या दिवशी कोणाशीही वाद घालणे किंवा गैरसमज निर्माण करणे टाळावे. दिवसभर उपवास. कामिका एकादशीला शक्य असल्यास दिवसभर उपवास करावा. पाणी किंवा अन्न न घेता उपवास करणे चांगले मानले जाते असे सांगितले जाते. विष्णूंची पूजा. भगवान विष्णूंची पूजा करावी आणि त्यांना तुळशीची पाने अर्पण करावी असे अनेक धार्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे. दानधर्म. शक्य असल्यास अन्न किंवा इतर वस्तूचे दानधर्म करावे, ज्यामुळे पुण्य मिळते. कथाश्रवण. कामिका एकादशीची कथा वाचणे किंवा ऐकणे खूप महत्त्वाचे मानले जाते असे सांगितले जाते.
ब्रह्मदेवाने देवर्षी नारदांना सांगितले आहे त्यानुसार कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला मनुष्य योनी प्राप्त होते. जो व्यक्ती या दिवशी भक्तिपूर्वक भगवान विष्णूला तुळस अर्पण करतो त्याची या संसारातील सर्व पापांपासून मुक्ती होते. जो व्यक्ती या एकादशीच्या दिवशी रात्री भगवान विष्णूंच्या मंदिरात जाऊन तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावतो त्यांचे पितर स्वर्गलोकात अमृतपान करतात. पाप नष्ट करणाऱ्या या कामिका एकादशीचे व्रत प्रत्येक व्यक्तीने अवश्य करावे आणि सर्वांनी देखील हे व्रत अवश्य पाळावे. अशा प्रकारे आपण कामिका एकादशीचे व्रत पाहिले, जाणून घेतलं शुभ मुहूर्त आणि योग आणि महत्त्व. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.